मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आजपासून आपल्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं. या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी नेमकं काय काय झालं? सुरुवातीला संसदेच्या बाहेर राहून आपल्या मोदीजींनी काय भाषण केलं, त्याच्यामध्ये त्यांनी दिल्लीमधल्या प्रदूषित हवे का मौसम का मजा लीजिए अशा प्रकारचं वक्तव्य केलं. त्याच्यानंतर संसदेच्या आतमध्ये जे आपले नवे उपराष्ट्रपती आहे त्यांच्याविषयी रामदास आठवले यांना वेळेवरच कविता सुचली, इंटरेस्टिंग कविता आहे, ती तुम्हाला वाचून ऐकून दाखवणार आहे. त्याच्यानंतर प्रियंका चतुर्वेदी यांनी <laughs> नवीन उपराष्ट्रपतींना काय म्हणूया टोला लगावलेला आहे थोडक्यात की तुम्हाला पूर्ण टेन्युअर तुमचं करता यावं, ते पण मी तुम्हाला ऐकवणार आहे. Sudha Murty मॅडम यांनी एक श्लोक म्हणून दाखवला आणि गोबर भक्तांना खुश केलेला आहे, तो श्लोक पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे कॉंग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी CP Radhakrishnan यांचं स्वागत करत असतानाच आपले आधीचे उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhad जे अचानक गायब झाले त्यांच्याविषयी त्यांनी खेद व्यक्त केला की आम्ही हे सदन त्यांना फेअरवेलसुद्धा देऊ शकलो नाही. आणि त्यांनी असं म्हणल्याबरोबर जे सत्ताधारी पक्षातले लोक होते ते एकदम मंत्री वगैरे ओरडायला लागले, त्यांना एकदम त्रास झाला आणि असं म्हणतात की नरेंद्र मोदीजी हे ऐकून उठून गेले, त्यांना ते सहन झालं नाही, कुठेतरी वर्मावर घाव बसल्यासारखं झालं. या सगळ्या गोष्टींची चर्चा करूया. तर आपलं संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं दिल्लीमध्ये. संसदेच्या बाहेर सकाळी सकाळी मोदीजी असे आले आणि प्रेस कॉन्फरन्स तर त्यांनी घेतली नाही. प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रश्न विचारले जातात पत्रकारांकडून आणि ते त्याला उत्तर देतात. पण आपल्याकडे कसं आहे, ते बोलत नाही, ते प्रश्न विचारणं म्हणजे त्यांना डेंजर वाटतं म्हणून ते प्रश्न नाही विचारू देत. ते म्हणतात की माझ्याकडे माईक द्या, मी बोलतो, तुम्ही फक्त ऐका. मस्त लंब लंब भाषण दिलं. काय म्हणले त्याच्यात ते?
आप भी मौसम का मजा लीजिए, आप भी मौसम का मजा लीजिए।
एकदम खुश होत, आप भी मौसम का मजा लीजिए. तर दिल्लीतल्या जनतेला हे बिलकुल आवडलं नाही. आज सोशल मीडियावर इतक्या रिॲक्शन आहे, लोकांनी दाखवलंय की हे बघा दिल्लीमधल्या एअर प्युरिफायरची अवस्था, इतकी घाणेरडी हवा तयार होते दर 8 दिवसानंतर, अशा प्रकारे एअर प्युरिफायरमधून एवढं काहीतरी बाहेर पडतंय, ते एअर प्युरिफायर एवढं एवढं. तर असं म्हणलं जातंय की हे एवढा कचरा दिल्लीमधले जनता यांच्या शरीरामध्ये जात आहे. सगळ्यांना एअर प्युरिफायर परवडत नाही. भाजपचे मंत्री, मुख्यमंत्री किंवा हे आपले नरेंद्र मोदीजी तर आपल्या बाजूनीच एअर प्युरिफायर घेऊनच बसलेले असतात, त्यांच्या फोटोमध्ये अनेकदा आलेला आहे. यांना परवडत असेल, सामान्य जनतेला नाही परवडत. आणि तुम्ही त्या एअर प्युरिफायरमुळे तुम्ही या थंडीची आनंद घेऊ शकत असाल, सामान्य जनता नाही घेऊ शकत. भयंकर घाणेरडं झालेलं आहे दिल्ली, जगातलं सगळ्यात जास्त प्रदूषित शहर. आणि त्याच्यामध्ये जखमेवर मीठ चोळल्यासारखं म्हणतात की मौसम का मजा लीजिए, हे दिल्लीकरांना आवडले नाही. पुढे आतमध्ये गेले, संसदेच्या आतमध्ये राज्यसभेमध्ये CP Radhakrishnan हे अध्यक्ष असतात राज्यसभेचे, ते तिथे बसलेले होते. पहिलंच त्यांचं सेशन होतं, पहिलीच वेळ आहे उपराष्ट्रपती म्हणून संसदेला असं सामोरे जाणं आणि त्यामुळे आपल्याकडे संसदीय प्रघात आहे की येणाऱ्या अशा सदस्यांचा स्वागत करणं, त्यांच्या स्वागतासाठी अनेक लोक उभं राहतात आणि त्यांना शुभेच्छा देतात. तर अशा शुभेच्छा देण्यासाठी म्हणून अनेक लोक उभे राहिले. त्यात आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रियंका चतुर्वेदी मॅडम उभ्या राहिल्या. त्यांनी पण भाषण केलं, चांगलं शुभेच्छा दिल्या, पण शेवटी काय म्हणतात माहिती आहे ते <laughs> तो तुकडा तुम्ही ऐका.
I wish you a good tenure, a full tenure, and a committed tenure to making the democracy much stronger, sir. Thank you so much.
I wish you a long and complete tenure, <laughs> की तुमचं टेन्युअर कम्प्लीट झालं पाहिजे. Jagdeep Dhankhad यांना जसं आपलं कार्यकाळ पूर्ण करता नाही आला है ना, उपराष्ट्रपती पदाचा एक कार्यकाळ आहे, त्याच्या आत जर तुम्हाला जावं लागलं असेल तर काहीतरी खूप एमर्जन्सी असेल तर जावं लागतं. नाही, पण धनखडच्या वेळेला कळलं आपल्याला की ते गायब होते म्हणजे, आणि त्यामुळे सगळीकडे हे बोललं गेलं की त्यांना असंच काढण्यात आलं काहीतरी हे करून. आणि म्हणून प्रियंका चतुर्वेदींनी मारलेला हा जो टोल आहे, मला असं वाटतं वर्मावर लागला असेल की तुम्हाला तुमचं टेन्युअर हे पूर्ण होऊ दे, चांगली शुभेच्छा होत्या. त्याच्यानंतर सिंपल sudha murti मॅडम, अत्यंत साध्या त्या असतात असं आपण ऐकलंय. अर्थात त्यांचा 17 महिन्याचा नातू हा 10 कोटीचा मालक आहे. बाकी आपल्याला काय सगळं त्यांचं आहेच म्हणजे, पण त्यांनी संस्कृतमधला श्लोक म्हणून दाखवला धर्म काय आहे. मॅडम खूप चांगला श्लोक आहे, परंतु तुम्ही कोणत्या लोकांसमोर ते म्हणून दाखवत आहात आणि जर जेव्हा तुम्हाला हे दिसतंय की हे पालन करणार आहे नाही करणार आहे, तेव्हा तुम्ही बोलाल, तेव्हा तुम्ही त्या धर्माचं आचरण कराल की सत्यासाठी उभं राहणं ही आपण अपेक्षा करूया. त्याच्यानंतर रामदास आठवले साहेब ते पण उभे राहिले, त्यांना कविता सुचली. सगळ्यात शेवटी मी ती कविता ऐकवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. ती कविता छोटी चारोळी काय आहे ती पण बघा. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं याच्यामधलं जे आहे ते म्हणजे मल्लिकार्जुन खरगे. खरगे साहेब उठले, उभे राहिले, म्हणतात साहेब चांगलं आहे तुम्ही हे झालेला आहात आणि तुमचं काम काय असतं ते पण त्यांनी सांगितलं की तुम्ही आमचं ऐकून घेणार आहात. त्यामुळे आपल्याला माहिती आहे Jagdeep Dhankhad असेल किंवा बाकीचे जे काही भाजप शासन असताना जे कोणी अध्यक्ष झालेले आहे राज्यसभेचे, लोकसभेचे, त्यांनी खास करून सत्तेतल्या लोकांकडे लक्ष दिलं. विरोधी पक्षातले लोक बोलायला लागले की माईक बंद करणं, राहुल गांधी बोलायला उठले की मध्येच काहीतरी महत्त्वाचा पॉईंट आला की माईक बंद करायचा, राहुल गांधी काही सांगत असताना बरोबर कॅमेरा इकडे तिकडे फिरवायचा, बाकी सत्तेतले लोक बोलत असतील तर पूर्ण कॅमेरा तिकडेच राहतो. हे सगळं अध्यक्ष मॉनिटर करू शकतात किंवा त्यांनी आधीच आदेश दिलेले असतात.
तर हे झालंय, खूप पार्शलिटी झाली याच्या आधीच्या सेशनमध्ये, हे जगाला माहिती आहे. त्यामुळे खरगेजी म्हणले की साहेब, आम्ही अपेक्षा करतो की तुम्ही सत्तेतल्या लोकांकडे, विरोधी पक्षातल्या लोकांकडे सारखंच बघाल. आणि पुढे ते काय म्हणतात की आम्हाला फार वाईट वाटते की जगदीप धनखड यांना असंच जावं लागलं, त्यांना आम्ही हे नाही देऊ शकलो फेअरवेल. आपल्याकडे खरंच प्रघात आहे, जेव्हा टेन्युअर संपतो तेव्हा फेअरवेल दिलं जातं. जसं तुम्हाला माहिती असेल की मागच्या वेळेला जया बच्चन यांना हे दिलं गेलं होतं. त्याच्यानंतर अनेक जे कोणी सदस्य जे रिटायर होतात त्यांना त्यांच्यासाठी की त्यांचं काम कसं होतं, कुठले कुठले त्यांनी मुद्दे उचलले, याविषयी सगळं सदन एक कृतज्ञता व्यक्त करत असतं. हा आपल्याकडे प्रघात आहे. आणि त्यामुळे उपराष्ट्रपती असलेल्या जगदीप धनखड यांना आपलं सदन हे फेअरवेलसुद्धा देऊ शकलं नाही. म्हणजे ठीक आहे, त्यांनी काय कारण सांगितलं की मला एकदम अचानक जावं लागतंय, ते गेल्याच्या नंतरही सदनामध्ये एक दिवस हे शक्य झालं असतं की आपण एक काम करूया, त्यांच्या नावाने हे करूया, त्यांचं फेअरवेल या अर्थाने सगळ्यांची भाषणं घेऊया 2-2 मिनिटाची, सगळ्यांना धन्यवाद देता येऊ दे. हे नाही झालं. आणि त्यामुळे जे होतं की ते गायब, ते कारण गायबच होते, दिसलेच नाही, कळलंच नाही कुठे गेले, कुठल्या दवाखान्यात ॲडमिट केलं, नेमके भारतात होते की बाहेर देशात होते. त्यांनी ते इम्पिचमेंट मोशन आणलं होतं त्या जजच्या विरोधातलं, ते शेवटी शेवटी भाजपच्या विरोधात गेले होते असंही म्हणलं जातं, म्हणून त्यांना काढून टाकलं किंवा असा आदेश आला आणि साईन करायला लावली, असं जे काही चर्चा आपण मागे व्हिडिओ केलेले आहेत मी, त्यावर खडगे बोलले. तर सत्तेतल्या लोकांना बिलकुल खवळले. तुम्ही बघालच की एकदम आरडाओरडा सुरू झाला. त्यांना ते असं कसं काय जगदीप धनखड यांचं नाव घेतलं म्हणून ते ओरडायला लागले. मोदीजी एकदम सिरियस असे धम एकदम आतमध्ये गेले नाही, एवढे सिरियस असतात. नाही असावं सिरियस, मी काय म्हणत नाहीये, सिरियस असावं, जे मनापासून सिरियस असणं वेगळं असतं आणि असं चेहऱ्यावर असं आर्टिफिशियली सिरियस भाव आणणं हे वेगळं होतं. म्हणजे ते तसं दिसत होतं मला तरी. तर मोदीजी होते आणि असं म्हणतात की हे सगळं व्हायला लागलं. आणि खरगे म्हटले की साहेब CP Radhakrishnan उधर खतरा है. खतरा म्हणजे <laughs> धनखड साहेब पण खूप भाव देत होते सत्तेतल्या लोकांना, सारखं सारखं ते त्यांच्याकडेच लक्ष द्यायचे. ते बोलायला लागले की छान हसणार, इकडे थोडंसं हे होतं, त्यामुळे ते म्हणले की खतरा आहे, म्हणजे ठीक आहे तुम्हाला वाटत असेल आता त्यांचं हा हा आजी हाजी केलं तर आपलं काही भलं होईल, पण ते कधी काय काय करणार काय माहीत नाही. खतरा असा शब्द त्यांनी वापरला या सगळ्याच्यासाठी. आणि हे असं सगळं जे काही आहे ते आजच्या सेशनमध्ये झालं. अर्थात या सेशनमध्ये आपले सगळे महत्त्वाचे प्रश्न जे SIR 40 SIRनी आत्महत्या केली त्याच्यावर चर्चा व्हावी, दिल्लीच्या प्रदूषणावर चर्चा व्हावी, देशभरामध्ये बेरोजगारी असेल, ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा व्हावी असं आपण अपेक्षित करूया. आणि तुम्हाला हे बाकीचे काही जे काही तुकडे असतील ते आता ऐकायला मिळतील बघा, आणि तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा.
और इसलिए मतलब आज मुझे लगता है कि आज मेरा बहुत ही खुश है मन.
आज मेरा बहुत ही खुश है मन, क्योंकि राज्यसभा के चेयरमैन बन गए हैं PC Radhakrishnan.
I wish you a good tenure, a full tenure, and a committed tenure to making the democracy much stronger, sir. Thank you so much.
That time Bhishma says, it's a very famous quote, Buddhir balam chane tane nityam dharma tishtati parthava prajanam cha hitaye yukto bhavalake sukhavaha. Oh Yudhishthira, who is responsible for this whole kingdom or this whole process, I want to tell you, may your wisdom and your strength be always remained and rooted in dharma. And sir, you know what is dharma. Somebody is patita, you have to hold is a dharma which you are aware of it. Official work with your welcome speech, sir. Dhanyavad. Jai Hind.
आप बाल बाल बच गए थे। इन दोनों में जब आप ईश्वरीय शक्ति का संकेत देखते हुए अपने आप को समाज के प्रति अधिक समर्पित भाव से काम करने की जो आपने
As much to the opposition as to the government.
Please, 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 आप बैठिए, I will look into it.
I was disheartened. I was disheartened that the House did not get an opportunity to bid him a farewell.
Please, आप बैठिए
Regardless, I wish him on behalf of the entire opposition a very healthy life. Sir, मैं लास्ट में ये कहूंगा, सभापति जी, अपनी बात पूरी करने से पहले मैं आपसे अपील करना चाहूंगा कि आप अपने आसन से उस तरफ ज्यादा न देखें, उसमें खतरा है। से कि आप अपने आसन से उस तरफ ज्यादा न देखें, लेकिन उसमें आप इधर नहीं देखेंगे तो ये भी खतरा है।
बैठिए, बैठिए भैया जी, आप बैठिए, I will look into it.
आप उधर देखेंगे तो भी खतरा है ज्यादा, अगर इधर नहीं देखेंगे तो वो भी खतरा है।
आप बैठिए जी।
तो इसलिए दोनों तरफ आप संतुलन बना रखेंगे तो अच्छा होगा। इसीलिए मैं आपके सफल कार्यकाल की कामना करता हूं। आप जिस बैकग्राउंड से आए हैं, जिसका जिक्र प्रधानमंत्री जी ने यहां पर किया, ठीक है, हम मानते हैं, लेकिन आप ये भी नहीं भूलना चाहिए कि ये कॉंग्रेस के घराने से आप आए हैं।
थांबते. Thank you so much.